यावेळेस आहे ना खूप छोटे छोटे सुरवंट बघा झाडावर आहे आणि तेच वाचवण्याचा मी प्रयत्न केला, कारण बघा याच्यावर खाण्यासाठी यांना आधीच असे किडे भरपूर तयार होते आणि सर्वकडनं मला दोन तीन प्रकारचे वेगवेगळे असे किडे दिसले बघा, इथे पण तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं मी हे पहा इथं पण आहे एक छोटा किडा, म्हणजे असे तीन चार किडे आधीच त्यांना खाण्यासाठी हजर होते, म्हणून मी छोटे छोटे वाचून बघितले बघा, असे खूप छोटे छोटे होते यावेळेस. आणि थोडे याच्यापेक्षा मोठे असले ना ते पण बाहेर निघण्याचा प्रयत्न करते आपण ज्याच्यात ठेवतो त्याच्यामधून, पण असे मी चार हे वाचवले आणि खूप अगदी छोटे छोटे मी मोठे केलेले होते बघा. अशा पद्धतीने दररोज ताजे पानं देत होती, पण काय होत होतं माहिती आहे का, त्याच्यात आहे ना ते सुरवंटच्या आजूबाजून असे पानं गुंडाळून ते त्याच्या आतमध्ये राहायचे. मला तर पहिल्या दिवशी वाटलं एकही सुरवंट नाही आहे, कारण त्याच्या आतमध्ये असे गुंडाळले जायचे, ते खूप छोटे छोटे होते. प हळूहळू थोडे मोठे मोठे झाले, ताजे ताजे पानं खायला दिली. वर जाळीच्या साहाय्याने त्याला पॅक केलेलं होतं डब्याला, फक्त हवा जाईन एवढंच हे ठेवलेलं होतं, कारण बरेच किडे वगैरे मुंग्या वगैरे जाण्याचा शक्यता असते आणि मी म्हणून मी वर एका बकेटमध्ये अडकून ठेवत असते. मग अशा पद्धतीने दररोज पानं देत होती आणि ते घाण वगैरे ते पण साफ करत होती बरेचदा, जोपर्यंत हे मोठे होत नाही सर्व बाजूनं काढून घेत होते आणि असे ताजे ताजे पानं देत होते. यावेळेस पहिला अनुभव आहे खूप छोटे छोटे सुरवंट वाचवण्याचा, कारण आता एक दोन दिवसाच्या पहिले मला झाडांवर सुरवंट दिसले आणि दुसऱ्या दिवशी छोटे आहे म्हणून नंतर ठेवू म्हणून म्हटलं तर बघा हे असे मोठे होत होते, छान मोठे झाले पानं खाऊ खाऊ. तेवढ्या वेळातच ते किड्यांनी खाऊन घेतले होते झाडावरचे, म्हणून वाचवण्याचा प्रयत्न मी करत असते. बघा आता छान आपले मोठे मोठे झाले सुरवंट, असे घाण आता साफ करून घेते. परत हे सुरवंट याच्यामध्ये ठेवले आणि बघा आता किती छान मोठे मोठे झालेले, अगदी छोटे छोटे होते ते छान मोठे झाले. बघा एक छोटंसं दिसत असेल तुम्हाला, हे नंतर मला झाडावर दिसलं होतं. बघा पानं खाऊ खाऊ इतके मोठे झाले हे आणि पानं संपले म्हणून बाहेर पण यायला लागले. परत मी पानं टाकले आणि सुरवंट, कारण हे चार होते ने जसे मोठे होतात त्यांना भरपूर असे पानं खायला लागत असतात. असे ताजे ताजे कोवळे पानं दिले ना ते खाऊन छान त्यांची ग्रोथ होते. अशा पद्धतीने बघा आता पिपा एक प्रकारचा तयार झालेला आहे, म्हणजे कोश त्यांच्या भोवती. यावेळेस हे सर्व ब्राऊन कलरचे होते, परत मी असं पॅक केलं आणि एक आपला बटरफ्लाय तयार झालेला आहे. बघा हेच ते फुलपाखरू आहे. मी हळूवारपणे बाहेर काढला आणि छान पंख सुकेपर्यंत हे आपल्या बागेमध्येच रेस्ट करणार आहे आणि नंतर पंख सुकले की मात्र आपल्याला याचा अनुभव काही घेता येणार नाही, म्हणून थोड्या वेळ मी याला बघतच राहिले. आणि असं छान आपलं पहिलं फुलपाखरू छान तयार झालेलं होतं. एकूण पाच सुरवंट ठेवलेले होते, पहिले चारच ठेवलेले होते, पण एक छोटंसं मला दिसलं आणि मी परत त्याच्यावर टाकले आणि त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. त्यानंतर तुम्हाला दाखवतेच तो कसा. तर पहिलं सुरवंट फुलपाखरू खूप सुंदर तयार झालेलं होतं, बघा तुम्ही बघू शकता. आणि हे छोटा प्रयत्न माझा तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगाल. आणि हे दुसरं सुरवंट बघा आता याच्यामधून रंग दिसायला लागले म्हणजे समजून जायचं ते बाहेर येते. आणि दररोज मी जेव्हा बागेमध्ये येते तेव्हा इथे प्रॉब्लेम झाला, ह्या सुरवंटाच्या भोवती दुसरं तयार म्हणजे दुसरं त्यालाच लागलेलं होतं, ते जे छोटं मी नंतर टाकलं. हे याचे पंख खूप ओले होते, त्याच्यामुळे मी डब्बा छोटा असल्यामुळे या झाडावर ठेवलं, वरून नेट ठेवून थोडा वेळ जोपर्यंत हे खूप छान उडायला लागत नाही तोपर्यंत माझं लक्ष असते, कारण कोणत्या किड्यांनी वगैरे यांना खायला नाही पाहिजे याच्यासाठी.
आणि सुरवंट बघा बऱ्याच वेळ आपल्या गुलाबाच्या झाडावर रेस्ट करत होतो आणि लगेच हे उडालं मग आपल्या बागेमध्ये. अशा पद्धतीने नेट लावून ठेवलेली होती मी. जेव्हा ते त्यांचे पंख सुकायला लागतात ते थांबत नाही, असे उडायला लागतात, लगेच मग त्यांना बाहेर सोडून द्यायचं. बघा हेच ते फुलपाखरू आहे, बघा किती छान उडत आहे आपल्या झाडांवर. आणि बरेचदा असं ते पंख जोपर्यंत सुकत नाही ना तोपर्यंत असते, नंतर ते खूप छान असं आपल्या वेलांवर बसलं होतं. बघा हे उडून गेलं होतं वेलावर आणि तिथं पण हे रेस्ट करत होतं. जेव्हा माहीत नव्हतं तेव्हा मी पण हे काढून टाकायची झाडावरून, झाडं खराब होते म्हणून. माहीत झालं तर थोडा प्रयत्न करते वाचवण्याचा. आणि मग हा तिसरं सुरवंटपासून झालेलं खूप सुंदर असं झालेलं आहे. आणि आज काय झालं, आज ते एक जे होतं ना चौथं ते पण बाहेर निघणार होतं, पण त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, त्याच्यासाठी मला खूप वाईट वाटलं. बहुतेक त्याच्या अवतीभोवती ते दुसरं सुरवंट त्यालाच लागून तयार झालेलं, त्याच्यामुळंच हे असं झालेलं असावं. कारण आतापर्यंत दहा अकरा मी असे फुलपाखरू केले, दोन तीन महिने झाले हे वाचवण्याचा प्रयत्न करते ना, तर अकरा सुरू फुलपाखरू मी अशा पद्धतीने वाचवलेले आहे. आणि झाडावर झाले तर खरंच खूप छान होईन तयार, पण झाडावर शक्यतो वाचत नाही, कारण भरपूर किडे त्यांना खाण्यासाठी तयार असतात. आणि ते बघा असं झालेलं आहे, हे खालून हे लागलेलं असल्यामुळे काय झालं, याला वरून बाहेरच येता आलं नाही. असं निघत पण असेल पण हे चुकीच्या याने लागलेलं असेल ना त्याला खालून दुसरं म्हणजे कोश तयार झालेला होता, त्याच्यामुळे याचे पंखच त्याला मोठे करून बाहेर आत आला नाही. बघा एक पायसुद्धा हलवत होता. बऱ्याचदा दिवसातून मी त्याला बघितलं बाहेर येईल म्हणून, पण शेवटी ते आलंच नाही. आज मात्र जे ते आपलं सुरवंट त्याच्या खाली लागलेलं होतं ना ते पण एक शेवटी बाहेर आलेलं होतं. मी जेव्हा बघा याच्यावर पण मला दिसले होते, पण आता एकही दिसत नाही, कारण किड्यांनी ते खाऊन घेतले असेल. बघा हे ते फुलपाखरू आहे, तेवढंच मी तुम्हाला दाखवू शकले, कारण ते नंतर उडून गेलं, त्यांचे पंख सुकलेले होते, कारण आज मला बागेमध्ये थोडासा वेळ झाला. आणि हे आलं होतं आपलं रेस्ट करायला बागेमध्ये. कसा वाटला छोटासा व्हिडिओ, माहिती कशी वाटली तेही सांगा आणि आवडलं तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.